हस्तेचं स्वागत होत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नूतन शैक्षणिक वर्षाची सुरुवात आजपासून आपण इयत्ता पाचवी फाउंडेशन वर्गात. सुस्वागतम, सुस्वागतम. पूजन अनेक नामवंत शाळातून आदर्श प्राथमिक प्रशाला असेल, आदर्श बाल व प्राथमिक मंदिर असेल, दुर्गा प्राथमिक शाळा असेल, प्रज्ञा असेल, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील अनेक जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, या सर्व शाळातून आज आपण या द. ह. कवठेकर प्रशालेच्या प्रांगणामध्ये इयत्ता पाचवीसाठी प्रवेश केलेला आहे. आणि आजपासूनच अगदी पहिल्याच दिवशी आपण आपले फाउंडेशन वर्ग, त्याचप्रमाणे इयत्ता पाचवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा देखील मार्गदर्शन आपण सुरू करीत आहोत. मी सर्वप्रथम व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. गुरुवर्य S. R. Patwardhan sir, माननीय मुख्याध्यापक V. M. Kulkarni sir, उपमुख्याध्यापक सन्माननीय R. G. Keskar sir, Mundhe sir, सन्माननीय संस्थाचालक, सन्माननीय संस्था सदस्य संजय कुलकर्णी सर, ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय. सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूत
सोसायटीचे मानद सचिव गुरुवर्य श्रीयुत S. R. Patwardhan sir, संस्थेचे पदाधिकारी श्रीयुत संजय कुलकर्णी सर, उपमुख्याध्यापक श्रीयुत केसकर सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक श्रीयुत मुंढे सर, ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत GS. Pawar sir, प्रशालेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बंधू, नूतन प्रवेश घेणारे सर्व बालमित्र आणि त्यांचे सुज्ञ पालक, या या प्रशालेचा मुख्याध्यापक या नात्याने मी आपलं सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विद्यार्थी मित्र हो, माननीय सचिव श्रीयुत पटवर्धन सर यांच्या सूचनेनुसार यावर्षी आम्ही गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या पहिल्या दिवशी इयत्ता पाचवी प्रवेश नोंदणीला प्रारंभ केला. पण जो सुट्टीचा कालावधी असतो, एक महिनाभर विद्यार्थी शाळेपासून दूर असतात आणि साहजिकच घरी राहिल्यामुळं बऱ्याच वेळेला विद्यार्थ्यांचं मोबाईलवरती राहण्याचं प्रमाण, TV समोर बसण्याचं प्रमाण, स्क्रीन टाईम वाढतो आणि परत मुलं प्रवाहामध्ये यायला उशीर होतो. आणि म्हणून त्याच्यासाठी म्हणून चौथी उत्तीर्ण झालेल्या आणि पाचवीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना एक महिनाभर त्यांच्या विषयाची उजळणी व्हावी. मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित या विषयाचं जे बेसिक ज्ञान आहे ते विद्यार्थ्यांचं पक्क व्हावं यासाठी आम्ही एक महिना या अभ्यास वर्गाचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुमच्या पालकांना धन्यवाद देतो की तुमच्या पालकांनी तुमच्या भवितव्यासाठी आपल्या द. ह. कवठेकर प्रशालेची निवड केली. 1968 साली स्थापन झालेल्या या प्रशालेला 56 वर्षाचा इतिहास आहे. या प्रशालेमध्ये जो शिक्षक वर्ग आहे तो तुम्हाला शिकवायला आहेच आणि तो तुमच्या वडिलांना देखील शिकवायला होता. म्हणजे दोन पिढ्यांचे शिक्षक या प्रशालेमध्ये आहेत. तज्ज्ञ अनुभवी शिक्षक आहेत, दहावीचे एक्झामिनर आहेत, दहावीचे मॉडरेटर आहेत. एवढंच नव्हे तर दहावीच्या बोर्डाचे पेपर सेट करणारे पेपर सेटर शिक्षक देखील आहेत. आणि म्हणून एक चांगली, गुणवंत, नामवंत असणारी ही जी प्रशाला आहे तुमच्या पालकांनी निवडली, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमच्या पालकांना धन्यवाद देतो. बाळांनो, तुम्ही वेगवेगळ्या शाळेतून आलेला आहात. काही जिल्हा परिषदच्या शाळेतून आलेले आहेत, काही आदर्श प्राथमिकमधून आहेत, काही आदर्श बालप्राथमिकमधून आहेत. म्हणजे छोट्या शाळेतून एका मोठ्या भव्य इमारतीमध्ये आज तुम्ही प्रवेश करताय. इथं आल्यानंतर तुम्ही कदाचित हरखून गेला असाल की ही 2-3 मजली इमारत, प्रशस्त ग्राउंड, शिक्षक स्टाफ. पाचवीसाठी आपलं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या पाचवीच्या प्रत्येक विषयाला वेगळे शिक्षक आहेत. आतापर्यंत तुम्ही चौथीला होता आणि चौथीला तुम्हाला एकच बाई किंवा एकच शिक्षक सगळे विषय शिकवत होते. पण आता तसं होणार नाही. तुमचे जे 6 विषय आहेत या 6 विषयाला 6 तज्ज्ञ शिक्षक आहेत आणि ते सुद्धा सगळे क्वालिफाईड आहेत. BSc B.Ed असणारे गणित आणि सायन्ससाठी शिक्षक असतील, D.Ed शिक्षक असतील, इंग्रजी विषयाचे इंग्रजीसाठी शिक्षक असतील, मराठीचे मराठीसाठी शिक्षक असतील. आणि तुमच्या तुकड्या सुद्धा करताना आम्ही, तुम्ही मुली ज्या शाळेतून आलेल्या आहात त्यांची स्वतंत्र तुकडी असते, मुलं ज्या शाळेतून आलेले आहात, मोठ्या शाळेतून आलेले आहात त्यांची स्वतंत्र तुकडी असते. त्यामुळे तुमचे जे मित्रमैत्रिणी आहेत ते पाचवीपासून दहावीपर्यंत तुम्हाला एकाच वर्गामध्ये पाहायला मिळतील. ही शाळा उपक्रमशील शाळा म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. आपल्या शाळेमध्ये शाळेच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत वर्षभरामध्ये सर्व प्रकारचे शासकीय उपक्रम आणि आमचे आंतरशालेय उपक्रम राबवले जातात. कालच NMMS नावाची परीक्षा झाली, त्याला मराठीमध्ये आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा म्हटलं जातं. गेल्या वर्षी सक्तीने आपण पालकांना परीक्षेला बसवलं. विशेषतः जे मराठा समाजाची मुलं आहेत त्यांच्या तर पालकांना आपण कंपल्सरी बसा, त्याच्याशिवाय आम्ही तुम्हाला पुढे प्रवेश देणार नाही असं सांगितलं. आणि त्याचा फायदा मित्रांनो असा झाला की NMMS परीक्षेमध्ये 3 विद्यार्थी आपले लागले आणि 17 विद्यार्थी सारथी शिष्यवृत्ती परीक्षा जी मराठा समाजासाठी आहे ते लागले. 17 3 20 विद्यार्थ्यांना आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती मिळालेली आहे. मित्रांनो, ही शिष्यवृत्ती सुमारे 12,000 प्रतिवर्षी आहे आणि 12वी पास होईपर्यंत एका विद्यार्थ्याला 48,000 रुपये शासन देत आहे. म्हणजे 12वी पर्यंतचा तुमचा बराचसा शिक्षणाचा बोजा तुमच्या तुमच्या शिष्यवृत्तीवरती होतोय. ह्या परीक्षा शासकीय परीक्षा या शासकीय शाळेत होतात, खाजगी शाळेत या परीक्षा होत नाहीत.
उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, ज्येष्ठ शिक्षक पवार सर, उपस्थित असलेले सर्व शिक्षक वर्ग, बंधू आणि भगिनींनो, आजपासून तुमची पाचवीचे वर्ग सुरू होत आहेत. ते सुरू करण्यामागची आमची कल्पना अशी आहे की पहिली ते चौथी, आता पाचवीच्या वर्गात आम्ही काय शिकवणार आहोत, विशेषतः मी पालकांसाठी सांगतो. पहिली ते पाचवीचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आम्ही एकत्र केला आहे आणि पहिली ते पाचवीचा अभ्यासक्रम एकत्र करून त्याची रिव्हिजन पुन्हा एकदा आम्ही घेणार आहोत. आणि पाचवीचे जे काही विषय आहेत इंग्रजी आणि गणितासारखे, त्या विषयाची इंट्रोडक्शन त्या मुलांना आता करणार आहोत. म्हणजे जूनमध्ये त्यांना एकदम नवीन आम्ही काही करतोय असं वाटता कामा नये. यासाठी हा सगळा अभ्यास एकत्र करून आठवड्यातनं एक त्यांची परीक्षा घेणार आहोत. आज परिस्थिती अशी आहे की कित्येक वेळा मला असं दिसतं की दहावीच्या आमच्या मुलाला सुद्धा मराठी नीट लिहिता येत नाही, चार शुद्ध वाक्य लिहिता येत नाही. मुलांनी अशुद्ध लेखन करू नये, मुलांचं व्यक्तिमत्व.
संपन्न असलं पाहिजे. म्हणून मुलांना पहिलीपासून चौथीपर्यंत पुन्हा एकदा रिव्हिजन आणि पाचवीच्या अभ्यासाची सगळ्या विषयांची इंट्रोडक्शन, असा या महिना दीड महिन्याचा जो काही कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आमचा उपक्रम राहणार आहे. त्यासाठी आमच्या शिक्षकांनी प्रयत्नपूर्वक सगळा अभ्यासक्रम एकत्र करून तो त्यात बसवला आहे. दर आठवड्याला परीक्षा होणार आहे, त्यांचं लेखन होणार आहे, त्यांना संगीत आहे, त्यांचे खेळ होणार आहेत. आमच्या प्रशालेच्या वतीनं आम्ही मुलांना इतर काही चांगल्या सवयी, चांगल्या विषयामध्ये वाव मिळावा.